नंदुरबार जिल्ह्यामध्ये अवकाळी पाऊस व वादळाने जिल्ह्यात कहर केला असून शुक्रवारी सायंकाळी झालेल्या वादळाने नंदुरबार व शहादा तालुक्यातील पूर्व भागाला मोठा फटका बसला आहे. नंदुरबार तालुक्यात तीसपेक्षा अधिक तर शहादा तालुक्यात पंधरापेक्षा अधिक घराचे नुकसान झाले आहे. याशिवाय वीज खांब कोसळले असून तारा तुटल्या आहेत. त्यामुळे शनिवारी दुपारपर्यंत वीज पुरवठा सुरळीत होऊ शकला नव्हता. जिल्ह्यातील जिल्ह्यामध्ये तेरा मेपासून दररोज भाग बदलत पाऊस पडत आहे व पावसाचा फटका धडगाव, अक्कलकुवा, तळोदा, शहादा व नंदुर नंदुरबार तालुक्यातील घरांचे व शेतीचे तसेच फळपिकांचे सुद्धा नुकसान झाले आहे. शुक्रवारी सायंकाळी झालेल्या वादळामुळे नंदुरबार तालुक्यातील सर्व भागातील गावांना मोठे नुकसान झाले आहे. न्याहाली, आसाने, घोटाणे, रनाळे, बलवंड, रजाळे इत्यादी गावांना या नुकसानाचा फटका बसला आहे. तसेच झाडे उन्मळून पडली असून तर विजेचे खांबसुद्धा तारा तुटल्याने वीज पुरवठा खंडित झाली आहे. पंधरा जून रोजी शाळा सुरू होणार आहे. त्यापैकी त्याआधी शाळेखोली दुरुस्त होणे गरजेचे आहे, कारण या शाळेवरील पत्र्यांचे नासधूस झाली आहे. रांजणी परिसरात कापूस लागवडीस सुरुवात. तळोदा तालुक्यातील रांजणीसह परिसरात सलग तीन दिवस झालेल्या वारा, वादळ, पावसामुळे वातावरणात काहीसा बदल झाला आहे. त्यामुळे कापूस लागवडीसाठी तयार असलेल्या शेतामध्ये शेतकऱ्यांकडून कापूस लागवडीस प्राधान्य दिले जात आहे. परिसरात मोठ्या प्रमाणावर शेती मशागतीची कामे ट्रॅक्टरद्वारे पूर्ण करण्यात येत असून कापूस लागवडीसाठी सरीही तयार करण्यात आली आहेत. परंतु तापमान जास्त असल्याने कोणीही कापूस लागवड करण्यास तयार नव्हते. मात्र गेल्या आठ दिवसात काहीसे तापमान कमी झाल्याने शेतकऱ्यांकडून आता कापूस लागवड करण्यासाठी हरकत नसल्याचे बोलले जात आहे. काही शेतकऱ्यांकडून कापूस लागवडही करण्यात येत आहे, तर काही शेतकऱ्यांकडून वेट अँड वॉचची भूमिका घेण्यात आली आहे. दरम्यान शेतकऱ्यांकडून कापूस लागवडीनंतर पाणी देण्यास सुरुवात करण्यात येणार आहे. परिसरात कापूस लागवडीयोग्य आता रोजगारही उपलब्ध झाला आहे. मे हीटमुळे टरबूज आणि डांगर पिकाचे नुकसान. यंदाचे तापमान एक्केचाळीस अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचल्यामुळे शहादा तालुक्यातील बामखेडा परिसरात ज्या शेतकऱ्यांनी डांगर व टरबूजाची उशिरा लागवड केली आहे त्यांचे टरबूज वाढत्या तापमानामुळे खराब होत असल्याचे उत्पादक शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होत आहे. ज्या शेतकऱ्यांनी डिसेंबर ते जानेवारी महिन्यात टरबूजाची लागवड केली होती त्यांचे टरबूज मार्च महिन्याच्या अखेरीस आणि एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात निघाले होते. अशा टरबूज उत्पादकांचे अतिशय चांगल्या प्रतीच्या मालाचे विक्रमी उत्पादन निघाले असून एकरी सरासरी दोन लाखाचे उत्पन्न मिळाले आहे. मात्र ज्या शेतकऱ्यांनी उशिरा लागवड केली त्यांची वाढत्या तापमानामुळे नुकसान होत आहे. टरबूजाला यावर्षी सुरुवातीला समाधानकारक भाव होता. आता मात्र मालाची प्रत पाहून सात ते आठ रुपये प्रति किलो दराने व्यापारी खरेदी करत आहेत.